Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांनी निकालाचं वाचन केल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी निकालाचा जोरदार निषेध केला आणि काही काळ नगर मनमाड रस्ता रोखून धरत सभापती नार्वेकर यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करून त्यांचा पुतळा जाळून निषेध व्यक्त केला. शिवसेना कोणाची याचा निकाल ऐकण्यासाठी काल राहुरीमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली होती. जसजसे निकालाचं वाचन होत होतं तसतसा कल अनेकांच्या लक्षात देखील येत गेला. त्यामुळे प्रचंड अस्वस्थता पसरली होती. निकालाचे अंतिम वाचन होत असताना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड चीड आणि संताप अनावर होत गेला आणि लगेचच नगर मनमाड रस्त्यावरती सभापती नार्वेकर यांच्या विरोधामध्ये नाराजीचा सूर उमटला. त्यातूनच 9 जानेवारी रोजी संध्याकाळी शिवसेना जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी येथील नगर मनमाड रस्त्यावरती पाण्याची टाकी परिसरात रास्ता रोको करत नार्वेकर यांच्या पुतळ्याचं दहन देखील करण्यात आलं. यावेळी ठाकरे गटाचे उत्तर जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे म्हणालेत की हा निकाल अत्यंत घाणेरडा आणि दुर्दैवी आहे. भारतीय जनता पक्षानं राजकारण खेळून शिवसेना संपवण्याचा घाट घातलाय. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हाताशी धरून उद्धव ठाकरे यांना संपवण्याचा विडा उचललाय. असं असेल तर जनतेच्या न्यायालयामध्ये आम्हाला निश्चितच न्याय मिळेल. शिवसेना कोणाची हे भारतामधीलच नाही तर पाकिस्तानमधील नागरिकांना विचारलं तरी ते उद्धव ठाकरे यांची शिवसेना आहे असंच सांगतील. आगामी काळामध्ये आम्ही सारे शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी अधिक जोमाने उभे राहू आणि न्याय मिळवून देऊ. राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या मागे देखील चौकशीचा ससेमिरा लावून नाहक त्रास दिला जातोय. त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी राहुरी तालुका पेटून उठेल असा इशारा खेवरे यांनी दिला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे आणि राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष आघाव यांनी आपल्या भाषणामध्ये दिलेल्या निकालाचा समाचार घेतला आणि शिवसेनेचे तालुका अध्यक्ष सचिन मसे, संजय मसे, विजय शिरसाट, सुरेश निमसे, रवींद्र आढाव, नंदुभाऊ तनपुरे, राजेंद्र बोरकर, पांडुभाऊ उदावंत यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
व आज आपल्या देशातील व महाराष्ट्रातील लोकशाही संपण्यात जमा आहे. अतिशय चुकीच्या पद्धतीचा निर्णय दिलेला आहे. हा निर्णय देताना सुप्रीम कोर्टाला सुद्धा धाब्यावर ठेवण्याचं काम विधानसभा अध्यक्षांनी केलेलं आहे व उद्धव ठाकरे साहेबांवर व शिवसेनेवर खऱ्या अर्थाने अन्याय केलेला आहे व विधानसभा अध्यक्षांच्या या निर्णयाच्या निषेधार्थ या ठिकाणी आज आम्ही रावसाहेब खेवरे नाना, शिवसेना जिल्हाध्यक्ष व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राहुरीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने या निर्णयाचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. मी हे तुम्हाला आवर्जून सांगतो.
भाष्य करण्यासाठी किंवा ह्या निकालाचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आज जर बघितलं की शिवसेना कुणाची, तुम्ही राहुरीतला नाही, नगरचा नाही, महाराष्ट्रातला नाही, देशातला नाही, पाकिस्तानातल्या माणसाला जरी विचारलं तरी सांगते शिवसेना बाळासाहेब ठाकरे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आणि अशी परिस्थिती असताना या विधानसभेच्या अध्यक्षांनी असा निर्णय दिला, असा निकाल दिला, हा अत्यंत घाणेरडा आणि दुर्दैवी निर्णय आहे. अशा निर्णयाचा मी सर्व पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो, कारण हा निर्णय लोकशाहीला घातक आहे. हे राहुल नार्वेकरला मी अत्यंत जवळून ओळखतो. बाबासाहेब हा शिवसेनेत होता. ज्यावेळेस शिवसेनेत होता तर हा मातोश्रीत बसलेला असायचा आणि साहेब आले की उठून उभा राहायचा आणि मग त्यांच्याकडून काय कामकाज असेल तर ते पुढचं करून घ्यायचा. परंतु ही दलबदलू अवलाद भारतीय जनता पार्टीत गेली. पहिली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होती, नंतर शिवसेनेत आली, शिवसेनेतून भारतीय जनता पार्टीत गेली आणि भारतीय जनता पार्टीत गेल्यानंतर त्यांना विधानसभेचं अध्यक्ष केलं आणि ते अध्यक्ष केलं ते आज शिवसेनेचं नव्हे तर महाविकास आघाडीच्या मुळावर ही अवलाद उठलेली आहे. ही भारतीय जनता पार्टी नसून एक भामटी पार्टी आहे. पण आता शांत राहून चालणार नाही. आता एकमेकाच्या तोंडाकडे बघू नका. पोलिसांना काय करायचं असेल, सरकार केंद्रात त्यांचं आहे, राज्यात त्यांचं आहे, काय जेल व्हायची असेल होऊ द्या, आपल्याला काय सजा व्हायची ती होऊ द्या. मी गेली 30 वर्ष शिवसेनेचं काम करतोय.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.